दवाखान्याला आलेल्या शिरोळच्या इसमावर काळाचा घाला. माणगाव येथील महालक्ष्मी हॉस्पिटल येथे दाखवायला आलेल्या इसमावर काळाने घाला घातला. कोल्हापूरहून इचलकरंजीकडे जाणाऱ्या संजय ट्रॅव्हलर्सच्या एम एच शून्य नऊ एफ एल शून्य चार छप्पन्न गाडीने माणगाव फाट्याजवळ सुकून हॉटेलच्या समोर आपल्या पत्नीचा रस्ता ओलांडणाऱ्या इसमाला जोराची टक्कर दिली. त्यामध्ये वसंतराव भाऊसो हुग्गे, वय वर्ष पंच्याहत्तर, राहणार शिरोळ यांचा दवाखान्याकडे नेत असताना मृत्यू झाला. अपघाताची वार्ता समजताच माणगाव सरपंच राजू मगदूम, उपसरपंच उमेश चोंग व सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली व त्यांनी त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये घालून I G M रुग्णालय इचलकरंजीमध्ये दाखल करण्यात आले. परंतु दवाखान्यापर्यंत घेऊन जाण्यापूर्वीच त्यांची प्राणज्योत मावळली होती. जागेवरील पंचनामा हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस चव्हाण साहेब व मकानदार यांनी करून घटनास्थळावरील ट्रॅव्हलर्स गाडी हातकणंगले पोलीस स्टेशनला जमा करण्यात आली. INDIACHA AWAJ NEWSसाठी अशगर पेंढारी.